नमस्कार मंडळी, तुमच्यासाठी खूप इंटरेस्टिंग आणि महत्त्वाच्या आहे काही उपयुक्त किचन टिप्स मी आज घेऊन आले आहे. पण त्या अगोदर जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉन प्रेस करा. नंबर 1, दोडक्याची भाजी बनवताना त्यामध्ये थोडेसे खसखसचे वाटण टाकल्यास नेहमीचे दोडक्याच्या भाजीपेक्षा भाजीची चव बदलते. नंबर 2, उपमा स्वादिष्ट होण्यासाठी रव्यात पाणी घालण्याअगोदर थोडे दही घालून परतून घ्या व त्यानंतर पाणी घाला. यामुळे उपमा अतिशय चविष्ट आणि स्वादिष्ट होतो. नंबर 3, फ्रीजमधला बर्फ चाकू किंवा चमच्याने खरडून काढू नये. काही वेळासाठी फ्रीज बंद करावा, त्यामुळे आपोआपच सर्व बर्फ वितळून जातो. नंबर 4, तुपाला छान खमंग असा वास येण्यासाठी तूप कडवल्यानंतर त्यामध्ये 5 ते 6 तुळशीचे पाने टाकावे. तुळशीचे पानं टाकल्यामुळे तुपाला छान खमंग वास येतो. नंबर 5, दाणेदार बासुंदी बनविण्यासाठी दूध आटवताना त्यात थोडासा खवा घालावा. नंबर 6, सांडगे बनवताना फक्त चणा डाळ वापरण्याऐवजी मटकीची डाळ वापरल्यास, मुगाची डाळ एकत्र करून बनवल्यास सांडगे खूप छान चवदार होतात. नंबर 7, मातीच्या भांड्यात दही लावल्यानंतर बऱ्याच वेळा भांड्याचा वास येतो आणि भांड्याला बुरशी लागल्यासारखे होते. अशा वेळी भांडे साफ करताना लिंबू व विनेगर चोळून भांडे धुतल्यास बुरशी लागत नाही आणि वास देखील निघून जातो. नंबर 8, साजूक तूप घरी तयार केलेलेच वापरावे, कारण बाजारात मिळणाऱ्या तुपात भरपूर प्रमाणामध्ये भेसळ असते. नंबर 9, पराठ्यांसाठी कणिक मळताना त्यात ताक किंवा दही घालून मळा, त्यामुळे पराठ्याचा स्वाद अजून दुप्पटच वाढतो. नंबर 10, ढोकळा लाल होऊ नये यासाठी अगदी चिमूटभर हळद घालावी आणि सोडा किंवा इनो ढोकळा बनवायला ठेवतेवेळी बॅटरमध्ये घाला, म्हणजे ढोकळा लाल होणार नाही. नंबर 11, वेलची जास्त दिवस टिकवून ठेवायची असेल तर वेलची मिक्सरमध्ये बारीक करून पावडर बनवून काचेच्या हवाबंद भरणीमध्ये भरून ठेवल्यामुळे वेलची अजिबात खराब होत नाही व जास्त दिवस टिकून राहते. नंबर 12, शेंगदाणे 5 मिनिट पाण्यात भिजवून थोडेसे वाळवून भाजले असता छान खरबूज भाजले जातात आणि साल देखील सहज निघते. नंबर 13, उपमा किंवा शिरा बनवताना रवा तेलावर किंवा तुपावर खमंग गुलाबी रंगाचा भाजावा. रवा कमी भाजला गेल्यास उपमा किंवा शिरा चिकट होतो व चवीलाही चांगला लागत नाही आणि लहान मुले देखील आवडीने खात नाहीत. उपमा शिरा करायला कढई किंवा पातेले जाडबुडाचीच घ्यावी. नंबर 14, काही भाज्या चिरल्यानंतर हाताला किंवा नखामध्ये काळे डाग पडतात व ते लवकर जात नाहीत, म्हणून भाजी चिरण्यापूर्वी हाताला विनेगर किंवा लिंबू चोळावे.
काम झाल्यानंतर कोमट पाण्याने हात स्वच्छ धुवून टाकावेत. नंबर 15. कोणतेही वरण करताना डाळ शिजवत असताना त्यामध्ये एक टोमॅटो बारीक करून टाका. यामुळे वरणाला चव एकदम छान येते किंवा चवदार येते. नंबर 16. आंबाडीची भाजी करताना आंबाडीची भाजी थोडीशी परतून घ्यावी व त्यात एक कांदा चिरून टाकावा. फोडणीसाठी थोडासा लसूण वापरावा, म्हणजे आंबाडीची भाजी टेस्टी होते. तसेच तिखट देखील जास्त प्रमाणात घाला, यामुळे आंबाडीच्या भाजीला चव छान येते. नंबर 17. मोड आलेल्या कडधान्यांना खूप लवकर वास येत होतं तर मीठ लावून गरम पाण्याने धुतल्यास वास निघून जातो. नंबर 18. लहान मुलं पालक, कोबी, फ्लावर खात नसेल तर त्यांना बेसन पीठ आणि तांदळाचे पीठ घालून छान खमंग भजी बनवून द्यावे किंवा बेसन पोळी अशी कुरकुरीत भजी किंवा पोळी मुले अगदी आवडीने खातात. नंबर 19. घराचे पिकलेली केळी असेल तर ती फेकून न देता बारीक स्मॅश करून केसांना लावावी, यामुळे केस सिल्की आणि शायनी होतात. नंबर 20. उन्हाळ्याच्या दिवसात घरामध्ये खूप मुंग्या होतात तर ज्या ठिकाणी मुंग्या आहेत त्या ठिकाणी थोडेसे विनेगर टाकावे. विनेगरच्या वासाने मुंग्या निघून जातात किंवा येत नाहीत. नंबर 21. काही वेळेस पाण्याचा अंदाज न आल्याने भातात पाणी जास्त टाकले जाते. अशा वेळेस भात शिजवून झाल्यावर देखील पाणी राहिले असेल तर कुकरचे झाकण काढून थोडा वेळ मंद गॅसवर कुकर ठेवावा. यामुळे जास्तीचे पाणी सुटते आणि भातसुद्धा एकदम मोकळा सुळसुळीत होतो. नंबर 22. फ्रीजमध्ये जास्त दिवस तुपासाठी साई साठवून ठेवू नये, नाहीतर त्याला कडूपणा येतो आणि वास देखील येतो. नंबर 23. दुधी भोपळा हार्टसाठी अतिशय उपयुक्त असतो, त्यामुळे भाजी किंवा पराठे बनवून दुधी भोपळा आवर्जून खाल्ला पाहिजे. नंबर 24. मुलांची बुद्धीत वाढ व्हावी असे वाटत असेल तर त्यांना फक्त गाईचे तूप व दूध खायला द्यावे. नंबर 25. अतिजागरण केल्याने शरीराची प्रतिकारशक्ती कमजोर होते आणि पचनक्रिया बिघडते, तसेच मानसिक आजार देखील वाढतात. नंबर 26. फक्त तूर डाळीचे वरण खाल्ल्याने पित्त होत असेल तर तूर डाळ आणि मूग डाळ मिक्स करून वरण बनवावे, त्यामुळे पित्ताचा त्रास कमी होतो. नंबर 27. आंबा खाल्ल्याने आपले हृदय मजबूत होते, त्वचेवरील सुरकुत्या कमी होतात आणि भूकसुद्धा वाढण्यास मदत होते. नंबर 28. कोल्ड ड्रिंक आणि कोल्ड कॉफीच्या आधी सेवनामुळे किडनी लवकर खराब होते. नंबर 29. खजूर खाल्ल्याने पाठदुखी कमी होते, पण त्याच्या आहारात उपयोग उन्हाळ्यात कमी करावा.
नंबर 30. जर उचकी थांबत नसेल तर थोडे थोडे पाणी प्यावे, यामुळे उचकी लवकर थांबते. नंबर 31. उकळलेल्या तांदळाचे पाणी केसांना लावल्याने केस मजबूत, मुलायम आणि चमकदार होतात. नंबर 32. काळी मिरी आहारात वापरल्यास आतड्यांचे बऱ्यापैकी आजार कमी होतात. नंबर 33. गाईचे कच्चे दूध चेहऱ्यावर लावल्याने त्वचा चमकते. नंबर 34. ओमेगा-3 ही आवश्यक फॅटी ॲसिड्स आहेत, ज्यामध्ये रोगप्रतिकारशक्ती वाढवणारे घटक आहेत. योग्य प्रमाणात मासे, कोळंबी, अक्रोड दिसते यामध्ये ओमेगा-3 ॲसिडचा समावेश असतो. नंबर 35. दररोज अंघोळीच्या पाण्यात लिंबाचे काही थेंब टाका आणि त्या पाण्याने अंघोळ करा. यामुळे शरीरात थंडावा निर्माण होतो. नंबर 36. हळद अनेक औषधी गुणधर्माचा परिपूर्ण असते. आरोग्याशी संबंधित समस्या दूर ठेवण्यासाठी ही खूप प्रभावी मानली जाते. ताण, तणाव आणि जळजळ यासारख्या समस्या दूर करण्यासाठी हळद ही सर्वात प्रभावी मानली जाते. नंबर 37. जास्त चहा पिण्याच्या सवयीमुळे हाडे कमकुवत होतात, त्यामुळे चहाचे सेवन कमी करावे आणि त्याऐवजी ग्रीन टी प्यायला सुरुवात करावी, कारण ग्रीन टी आरोग्यासाठी खूपच फायदेशीर आहे. नंबर 38. हरभरा डाळीच्या पाण्याने 6 दिवस चेहरा धुवावा, चेहऱ्याचा रंग उजळेल. नंबर 39. दुधासोबत आंबट किंवा लिंबू खाऊ नये, असे करणे खूप हानिकारक ठरू शकते. दोन्ही एकत्रित सेवन केल्याने ॲसिडिटी व्हायची शक्यता जास्त असते. नंबर 40. जास्वंदाच्या तेलाने आपल्या केसांचे नियमित मालिश केली तर केस गळण्याची समस्या नाहीशी होते आणि केस अधिक मजबूत होतात. नंबर 41. चमचाभर मध हातावर घेऊन चेहऱ्याला लावा. मिनिटभर मनाने किंवा मधाने चेहऱ्याला मसाज करावा. यामुळे चेहरा स्वच्छ होऊन चेहऱ्यावर ग्लो येऊन चेहरा चमकू लागेल. नंबर 42. दोडक्याची भाजी बनवताना दोडक्याची काढलेली साल फेकून न देता त्या सालीची चटणी बनवावी. अतिशय चविष्ट बनते व छान लागते. नंबर 43. किडनी शुद्ध करण्यासाठी टरबूजाचा रस आणि त्यामध्ये कोथिंबीरचा रस दोन्ही एकत्र करून पिल्याने किडनी स्वच्छ होते. नंबर 44. काळे मीठ आणि जिरे मिसळून दही खाल्ल्याने दह्याची चव तर वाढतेच, त्याचबरोबर भूकही वाढते. नंबर 45. जर तुम्हाला हिवाळ्याच्या दिवसात झोप लागत नसेल तर पायामध्ये सॉक्स घालून झोपल्याने झोप शांत लागते. नंबर 46. तुमचा पित्ताशयात खडे असल्यास मुळ्याच्या रसाचे सेवन करावे. मुळ्याचा रस आखाडे तयार करण्यापासून वाचवितो. नंबर 47.
तुम्हाला निरोगी शरीर हवं असेल तर सकाळी उठल्याबरोबर तुम्ही भरपूर नाश्ता करा, यामुळे तुम्हाला दिवसभर एनर्जी टिकून राहील. नंबर 48. पोटाचा कुठलाही आजार असल्यास आपल्या घरातील मसूरची डाळ ही अतिशय गुणकारी आहे, तर मसूरच्या डाळीचे सेवन जास्त करावे. नंबर 49. टोमॅटोचा रस पिल्याने केसांच्या सर्व समस्या दूर होतात. तसेच टोमॅटो सूप पिल्याने वजन कमी होते, तसेच डोळे आणि त्वचेसाठी ही खूप फायदेशीर असते. नंबर 50. कोरफडमध्ये हळद मिसळून लावल्याने डाग कायमचे नाहीसे होतात. तर मैत्रिणींनो, वरील टिप्स तुम्हाला कशा वाटल्या ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला या टिप्स आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तसेच व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा आणि चॅनलवरती पहिल्यांदाच आला असेल आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच कुक विथ प्रियंका मराठीला सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉन प्रेस करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून आभार, धन्यवाद.